नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे ईश्वरी गोट फार्म या यूट्यूब चॅनलवर. बघा मित्रांनो, बंदिस्त शेळीपालनामध्ये सर्वच गोष्टीवर लक्ष ठेवणं खूप गरजेचं आहे. कारण कसं असतंय बघा, आता शेळ्याला जर उवा, गोचीड, पिसा जर झाल्या तर ते काय करतात, आपल्या जनावरांचं मोठ्या प्रमाणात शोषण करीत असतात. त्यामुळे काय होतंय, आपल्या जनावरांच्या शरीरावर खाज येणे, केस गळणे, तसंच त्या जनावर अस्वस्थ होऊन त्याच्या वजनामध्ये घट होणे, दुधामध्ये घट होणे असे परिणाम दिसून येतात. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, दर 3 महिन्याला गोचीड, पिसा यावर औषध उपचार करायचा आहे. आता बघा मी काय करत आहे, हे बघा, हे रूट्स कंपनीचं रूट राज औषध आहे. बघा, प्रत्येकी 25 लिटरला 50 ml टाकायचं आहे आपल्याला. आता बघा, फवारायचं कसं आहे, का याचा वापर कसा करायचा तुम्हाला सांगतो. पाण्यामध्ये टाकल्या, अशा स्प्रेमध्ये टाकायचं आणि या प्रकारे फवारून घ्यायचं. फक्त काळजी काय घ्यायची मित्रांनो, हे हिच्या तोंडावर, डोळ्यावर, नाकावर जाऊ द्यायचं नाही. आणि जर पिल्ले असतील तर जास्त काशीवर जाऊ द्यायचं नाही. आणि जरी गेलं तर त्याला व्यवस्थितपणे दूध पाजायच्या अगोदर धुवून घ्यायचं. तर या बघू कसं टाकायचं कसं नाही. एक <coughs> पुन्हा एक सांगतो मित्रांनो, हे जे परजीवी असतात गोचीड, उवा, पिसा यांची संख्या प्रत्येक दिवसाला दुप्पट होत असते. म्हणजे आज जर 50 असली तर उद्या 100 होत असते. त्यामुळे याचं लवकर निर्मूलन होत नाही. आता जरी आपण औषध उपचार केला, एखाद दुसरी राहिली तर तिची संख्या उद्या दुप्पटच होती. त्यामुळे काय करायचं, कंटिन्यू 3 दिवस उपचार करायचा. आता आज आपण हे रूट्स मारत आहोत, रूटराज मारत आहोत. तर उद्या अजून 8 दिवसांना काय करायचं मित्रांनो, एक पोरण नावाचं औषध असते बघा, तुम्हाला माहीत असेल पोरण. त्यानं काय करायचं, पूर्ण या शेळीच्या कन्यावरून असं 2-2 बोटाच्या अंतरानं अशी टिपके मारायची. असं 8 दिवसातून 3दा नाही तर 2दा करू शकता बघा. आता बघा तुम्हाला हे सांगतो कसं मारायचं. तर हे बघा, या प्रकारे तोंडावर जाऊ द्यायचं नाही मित्रांनो. हे बघा, या प्रकारे पूर्ण पायावर हालून सगळीकडे मारून घ्यायचं, कारण जरी कुठे राहिलं तर प्रॉब्लेम येऊ शकतो, परत राहू शकतात. आणि मारणं झालं की लगेच असं चोळून घ्यायचं, म्हणजे आतमध्ये केसाच्या आतमध्ये तिच्या स्किनला वगैरे लागते. हे बघा, या प्रकारे चोळून घ्यायचे. पूर्ण समोरच्या पायाला, मागच्या पायाला व्यवस्थितपणे मारून घ्या बघा. बस.